एकशे सतरा व एकशे पंच्याण्णव या दोन्ही संख्या खालीलपैकी कोणत्या संख्येच्या विभाज्य संख्या आहेत? या ठिकाणी एकशे सतरा व एकशे पंच्याण्णवला निशेष भाग गेला पाहिजे, बाकी शून्य शून्य उरलं पाहिजे, त्याला त्याला म्हणतात विभाज्य संख्या. मग एकशे सतराला सव्वीसने पूर्ण भाग जात नाही, एकशे पंच्याण्णवला सुद्धा जात नाही. मग नऊने भाग बघा, नऊने पण जाऊ शकत नाही, नऊच्या पाढ्यात एकशे सतरा एकशे पंच्याण्णव येत नाहीत. अकराने भागलं तर अकराने सुद्धा या दोन्ही संख्येंना भाग लागत नाही. मग तेराने लावूया, एकशे सतरा भागिले तेरा, तेरा नव्वे सतरा दसे एकशे सतरा, शून्य शून्य शून्य, उत्तर आलं नऊ. आता तेराच्या एकशे पंच्याण्णवला आपण तेराने भागूया, तेरा एके तेरा, वजा चिन्ह, नवातून सहा, नवातून तीन राहिले सहा, एकातून एक गेला शून्य, वरून घेतले पाच, तेरा पाचे पासष्ट, तेरा पाचे पासष्ट, वजा शून्य शून्य शून्य, निशेष भाग लागला आहे. इथे उत्तर आलं पंधरा, इथे उत्तर आलं नऊ. मग तेराने एकशे सतराने एकशे पंच्याण्णवला निशेष भाग लागला, म्हणून या दोन्ही संख्या तेराचे विभाज्य, तेराने विभाज्य आहे, तेरा हे त्याचं उत्तर. आता बघा.